ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गांधीनगर येथील उपजिल्हा वसाहत रुग्णालय येथे रुग्णांची गैरसोय. गांधीनगर येथील उपजिल्हा वसाहत रुग्णालय येथे येणाऱ्या रुग्णांना तासनतास तपासणीची वाट बघावी लागते. त्याचं कारण म्हणजे या रुग्णालयामध्ये कमी असणारा स्टाफ. त्याच अनुषंगाने महाराष्ट्र वाहतूक सेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं डॉक्टर व नर्सिंग तसेच साफसफाई स्टाफ वाढवणे याबाबतचं निवेदन देण्यात आलं. गांधीनगर येथील सरकारी दवाखाना हा अनेक खेड्यापाड्यांमधून येणाऱ्या रुग्णांसाठी जवळ असल्याने येथे वळिवडे, चिंचवाड, गडमुडशिंगी, वसगडे, सांगवडे, कोयना, कोयना कॉलनी, मेघराज कॉलनी येथून उपचारासाठी येत असतात. येणाऱ्या रुग्णांना तासनतास उपचारासाठी वाट बघावी लागते. त्यामुळे रुग्णांची गैरसोय होत असल्याने येथे स्टाफ वाढवावा म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. यावेळी करवीर तालुका अध्यक्ष गणेश सुतार, गां गांधीनगर महिला आघाडी शाखा प्रमुख करिश्मा सुतार, शीतल गुणवरे, आशा चौगुले, उर्मिला बामले, रसूल शिकलगार, दीपाली यादव, मल्लेश भाऊ आदी शिवसेना कार्यकर्ते उपस्थित होते. INDIACHA AWAJ NEWSसाठी गांधीनगरहून करिश्मा सुतार.